ना माग काम राहिले साहेब हे थोडेसे तर आता ते सगळे लोक मंडळी आले तर काही ना काही
छत्रपती शिवाजी महाराज की
कल्याणराव काळे साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आदरणीय डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब यांचं.
परंतु विशेष म्हणजे आमची लक अशी लागली का शेवटी शेवटी बरेच कामं म्हणजे एक लगभग तीन साडेतीन करोड रुपयाची पाईपलाईन, टाकी, त्याच्यानंतर गावातले पूर्ण रस्ते, सिमेंट रोड रस्ते दीड कोटी रुपयाचे काम आम्ही ग्रामपंचायत मार्फत केले व आणि ग्रामपंचायत मार्फत केले व सर्व ग्रामपंचायत आजी माजी सरप सरपंच सर्वांनी आम्हाला साथ दिली, त्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो. व आपल्या गावातील अजून साहेब बरेच काम राहिले, आता तुम्ही म्हणता मला देता येणार नाही, पण तुमच्यापासून आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही. तर आज आपण एवढ्या लो संख्येने इथं उपस्थित राहिले त्याबद्दल सर्वांचे आभार.
इकडे समोर बघा, इकडे बघा सरपंच, सरपंच हो सरपंच.
नाव नाही घेतलं ना पहिले सगळ्यात.
आनंद भालेकर.
तर आपल्या औरंगाबाद तालुक्याचे अध्यक्ष संतोष भाऊ.
हे खालून काढा, ते पाहुणे असतील तर मागे घ्या ना त्याला, उपसरपंचाला समोर घ्या ना त्याला. आमच्या पाठीवर शाबासकी द्यावी आणि आमचा पुन्हा उत्साह वाढावा, जेणेकरून गावातला एकही प्रश्न बाकी राहणार नाही. याकरिता आमचा उत्साह वाढून अनेक कामं करण्यासाठी आम्हाला या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी यावं. आता या ठिकाणी आशीर्वाद देण्यासाठी आम्ही सन्माननीय डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेबांना बोलवलं. समोर सर्व काँग्रेसचे पदाधिकारी आहेत. आता या ठिकाणी काहींना प्रश्न पडला असेल की साहेब या ठिकाणी संभाजीनगर आणि औरंगाबाद लोकसभेचे खासदार नाही तर जालना लोकसभेचे खासदार आहेत आणि साहेब या ठिकाणी गांधेलीला येत आहेत. परंतु ज्यावेळेस गांधेली नगरी या ठिकाणी औरंगाबाद पूर्व संभाजीनगर पूर्व म्हणून होती आणि साहेब त्यावेळेस नुकतेच आमदार झाले होते, त्यावेळेस सगळ्यात पहिले गांधेलीला रोड देण्याचं काम जो पंतप्रधान ग्राम सडक योजना म्हणून नावाने ओळखला जातो तो आदरणीय डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेबांनी आपल्याला दिलेला आहे, हे मला या निमित्तानं आवर्जून सांगायचं. असे एक नाही अनेक कामं या ठिकाणी डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली केल्या जातात. या ठिकाणी तांडा वस्ती सुधार योजनेच्या अंतर्गत आपल्याला निधी भेटला, त्या ठिकाणी आम्ही फोन करत राहतो की या ठिकाणी राहुल सावंत बोलतोय, जिल्हा सरचिटणीस काँग्रेस कमिटी, शेख मन्नू सरपंच, मोहसिन पठाण उपसरपंच, दत्तू वाघमोडे, तळेकर सर, सर्व मंडळी ज्यावेळेस फोनवर बोलतात त्यावेळेस तो फोन हा राहुल सावंत आणि शेख मन्नूचा नसतो, तर तो डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेबाचा फोन असतो. आणि म्हणूनच अधिकारी आपले सगळे काम चाणक्य पद्धतीने करत राहतात. प्रत्येक जणाचा फोन आल्यानंतर साहेब आम्ही तो अटेंड करतो आणि तो अधिकाऱ्यापर्यंत पोहोचण्याचं काम करतो. ज्या ज्या ठिकाणी आमचे काम अडतात त्या त्या ठिकाणी आम्ही डॉक्टर कल्याणरावजी काळे हे नाव वापरतो आणि फक्त नावानंच या ठिकाणी हे काम होतात, हे मला या ठिकाणी आवर्जून सांगायचं. या
आपल्या गीते साहेबांचं म्हणणं आहे का आपण जे आले होते तो मन्नू सरपंचांना तिथंच म्हणले होते का आता साहेब तुम्ही आमदाराच्या नादी लागू नका, आता दिल्लीला जायचं साहेब तुम्हाला, असं मन्नू सरपंचांना सांगितलं होतं. हे पूर्ण म्हाताऱ्या माणसाची देवाना माझी देवाना माहिती घेतली आणि सगळं आशीर्वाद देऊन टाकलं. तो माझा बी विचार आहे का बाबा काय इथं मागता साहेबाला, साहेब खूप आपलेच आहे. खुर्चीत म्हणतो हे करा ते करा, राहुल सावंत म्हणतो हे करा ते करा, मी म्हणतो साहेबचाच गाव आहे हे, साहेबलाच माहिती पाहिजे काय करायचा काय नाही. तो आपण काय मागायचं साहेबच्या पुढं.
आज साहेब आमदार होते तो पहिल्यांदाच आपल्या गावात आलते, निवडून दिलं, सगळं झालं. आता माग झालं काय काय, पण साहेबला जीत धरून मोठा माणूस, जे पंचवीस साल भोगलेला माणूस, मंत्री झालेला माणूस, त्याला निस्तर पाडून टाकलं. तो माझा काय विचार आहे का भाऊ, आता माझा बापू साहेबाला बी जरासा म्हणायचा का बापू साहेब बी आपल्या गावाला, वडील त्यांचे सुद्धा इथं येत होते.
निराधार असेल, श्रावणबाळ असेल, घरकुल असेल, युवकांसाठी अण्णाभाऊ साठे महामंडळ असेल, महात्मा फुले महामंडळ असेल, मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ असेल, प्रत्येक घटकाला काही ना काही लाभ मिळावा, त्यांना मुख्य प्रवाहामध्ये सामील व्हावं या अनुषंगाने काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून सुरू होतं. परंतु अलीकडच्या काळामध्ये दहा वर्षामध्ये जेव्हापासून बीजेपीचं सरकार केंद्रामध्ये मध्ये आणि राज्यामध्ये आलं तेव्हापासून त्यांचे नाव बदलण्यात आले. नुसते नाव बदलण्यात नाही आले, तर अलीकडच्या या वर्षभरामध्ये सहा महिन्यामध्ये या सर्व योजना ठप्प करण्यात आल्या. आणि जो आपण निकाल मागच्या लोकसभेला महाराष्ट्रामध्ये अठ्ठेचाळीस जागापैकी जवळपास तेहतीस जागा या महाविकास आघाडीच्या निवडून दिल्या, त्यामुळे त्यांची पायाखालची रद्दी सरकली.
पेवेर ब्लॉक केले, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं स्मारकाचं सुशोभीकरण केलं, असे वेगवेगळे कामं. हा दलित वस्तीमधून बौद्ध विहार केला, पेवेर ब्लॉक बसवले आणि आता तांडवस्ती सुधार योजनेत अजूनही काही कामं मंजूर करणार आहे का केले. अशा वेगवेगळ्या कामाच्या माध्यमातून आपल्या गावकऱ्यांनी ग्रामपंचायतीला जे निवडून दिलं होतं त्याच्यात त्यांनी प्रयत्न करून आपल्या गावाची जास्तीत जास्त कामं करण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला. मी सरपंच मन्नूभाई, उपसरपंच पठाण साहेब या दोघांचंही आणि ग्रामपंचायतीच्या सगळ्या सदस्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो आणि गावकऱ्याच्या वतीने त्यांना धन्यवादही देतो. एक चांगला कार्यक्रम या निमित्ताने गावामध्ये राबवण्याचं काम आपण केलं. आपल्या गावातला एक मुलगा मिलिटरीमध्ये लागला, त्याचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो.
तीन मुलं कुस्तीच्या खेळामध्ये महाराष्ट्र राज्य पातळीवर त्यांची निवड झाली, त्यांचंही या ठिकाणी अभिनंदन करतो आणि त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि राहुल सावंतने भाषण करताना सांगितलं, आम्ही साहेब कुठं फोन केला तर समोरचा अधिकारी म्हणतो हा फोन आहे ना, हा खासदार साहेबाचा फोन आहे, कल्याण काळे साहेबाचा फोन आहे, समजून त्याला आपलं काम करावंच लागतं. आता माझ्या नावाला तुमचं नाव जोडलं आणि तुमच्या नावाला माझं नाव जोडलं, त्याच्यामुळे तोटा झाला तरी आपलाच आहे, नफा झाला तरी आपलाच आहे. कामा कामा आपण कसे जास्तीत जास्त करून घेता येईल त्याची काळजी आपण सगळ्यांनी मिळून केली पाहिजे. जितकी जास्त कामं आपल्याला करता येईल तेवढी करा. किरण भाऊ इकडून या, डाव्या हाताने या, डाव्या हाताने तुमच्या तुमच्या उजव्या हाताने या.
शेख मन्नू राहणार गांधेली, सरपंचाचा प्रतिनिधी बोलतो.
हं. आज आज काय कार्यक्रम होता आज गावामध्ये का?
आज आम्ही ग्रामनिधी व इतर योजनेचे विविध कामं लगभग दीड दोन कोटी रुपयाची कामं माननीय डॉक्टर कल्याणरावजी काळे साहेब खासदार जालना जिल्हा व औरंगाबाद जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष यांच्या हस्ते पार पाडलेला आहे.
दोन कोटीच्या कामामध्ये कोणते कोणते काम आहे त्याच्यामध्ये?
हो, तांडा वस्तीचे आहे साठ लाखाचे, त्याच्यानंतर ग्रामनिधीचे चाळीस पन्नास लाखाचे व पैठणची पाईपलाईन हे व टाकी, बरेच असे विविध कामं आहे दोन कोटीच्या लगभग.
हं. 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 अं, नाही, आज कल्याण काळे साहेबांचा पण सत्कार केलाय तर खासदार साहेबांचा, त्याच्या पाठीमागचा उद्देश काय होता?
हो, बस आमचं आणि त्यांचं जुनं नातं आहे आणि एक चांगला हुशार माणूस खासदार झाला त्याबद्दल आम्ही त्यांच्या हस्ते कार्यक्रमाचे उद्घाटन केलं. त्यांचा आमचा मूळ उद्देश त्यांचा सत्कार करण्याचा होता, म्हणून त्यांचा सत्कार करण्यासाठी आम्ही
आज काय काय लोकार्पण सोहळा झाला?
आज तांडा वस्तीतले दलित वस्तीतले प्युअर ब्लॉकचे तांडा वस्तीतले लोक, आपले ग्रामनिधीचे प्युअर ब्लॉक, त्याच्यानंतर शमशानभूमीचा रस्ता, गावातले सिमेंट रस्ते, अहिल्याबाई चौकचा सिमेंट रस्ता, सगळं आज कमीत कमी दहा बारा कामाचा लोकार्पण सोहळा झाला.
अं,
अ, डॉक्टर साहेब असं पण म्हणले, पहिला आमदार मला गांधीलीनच केलंय आणि इथून पुढचा जो आमदार होईल ते पण गांधीलीच क- करेन काँग्रेसचा.
हो, विषय असा झाला साहेब का ज्यावेळेस डॉक्टर साहेब पहिल्या वेळेस उभं राहिले, डॉक्टर साहेब उपसभापती होते पंचायत समितीचे आणि त्यांचे दौरे होते, त्यावेळेस उभं राहिले त्यावेळेस आमचा हा औरंगाबाद पूर्व म्हणून मतदारसंघ होता आणि त्या मतदारसंघातून गांधीलीचा विषय असा होता का गांधीलीमध्ये माननीय आसराम तळेकर स्वर्ग स्वर्गवासी ते भाजपचं काम करायचे, जिल्हा अध्यक्ष असायचे. प्रत्येकाला असं वाटत असायचं का बाबा गांधेलीत पूर्ण भाजपमय वातावरण आहे. परंतु आम्ही डॉक्टर कल्याण काळे साहेबाला त्यावेळेस पण गांधेलीमधून लगभग सत्तर मताची लीड दिली होती.
हं. नाही, ग्रामपंचायतच्या मार्फत आतापर्यंत कोणते कोणते कामं झालेले आहेत?
ग्रामपंचायत मार्फत आतापर्यंत आपण प्युअर प्युअर ब्लॉक केला झोपडपट्टीच्या गल्लीतल्या, म्हणजे तिकडं आमचे ते नाही दलित वस्तीचे पण कामं केले आणि बरेच असे विविध कामं केलेले आहेत.
दलित वस्ती.
आज
अहिल्याबाई होळकरचा पण पुतळा.
हो, अहिल्याबाई होळकरांचा पण पुतळ्यांचं सुशोभीकरण करणं व तिथे सिमेंट कॉन्क्रीटचे रोड करणं सगळे ग्रामपंचायत मार्फत केलेलं आहे.
अं, म्हणजे खासदार कल्याण काळे साहेबांच्या सत्कारानिमित्त काही मागण्या पण केल्या तुम्ही, तर काय मागण्या होत्या आणि काय आश्वासन दिलं सा खासदार साहेबांनी?
हो, मागण्या केल्या. खासदार साहेबांनी तर तुम्ही उपस्थित होते, आश्वासन दिलेलं. मागण्या तर आम्ही बऱ्याच केलेल्या आहे, म्हणजे दवाखाने घाटीची, त्याच्यानंतर रोडच्या, त्याच्यानंतर आपल्या अंगणवाडीच्या, बऱ्याच अशा छोट्या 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 बऱ्याच मागण्या होत्या. सर्वात मोठी मागणी होती शादीखाना आणि व्यायामशाळेची.
हं. नाही, आज त्यांनी खासदार साहेबांनी बोलताना एक सांगितलं का सोलापूर हायवेला आणि बीड बायपासला मिळवणारा जो एक र रस्ता येतो तर तो तयार करून देणार.
हो,
काय त्या रस्त्यामुळं काय फायदा होणार आहे?
काय फायदा म्हणजे आम्ही आमचं गाव डेव्हलपमध्ये मध्ये येणार व एकदम सुविधा. आज परिस्थिती अशी आहे की आमच्या गावाचा रोड एकदम चांगला आहे, तरी गावात बऱ्याच आजूबाजूचे सगळे खेड्यातले करमाड इकडून तिकडून जालन्याचे लोक गांधीलीमधून घुसतात आणि डायरेक्ट सोलापूर हवेला लागून शॉर्टकटमध्ये जातात. त्यामुळं हा प्रॉब्लेम आमचा सॉल्व्ह होईल. लेकरं राहते लहान लहान, ते अचानक ॲक्सिडेंट वगैरे होण्याची भीती आहे आणि जर बाहेरून रस्ता गेला एकदम सुसवाट होऊन जाईल.
चालेल, धन्यवाद. आपलं नाव?
शेख खुर्शीद शेख म्हणून सरपंच प्रतिनिधी.
चालेल, ओके, धन्यवाद.